नमस्कार मी किरण भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा सगळ्यां सरचिटणीस आणि माझ्याबरोबर असणारी या सर्व भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चेच्या पदाधिकारी आहेत या सर्व महिला भगिनी पदा आम्ही पदाधिकारी आणि समस्त मंजर आणि आंबेगाव तालुक्यातील ग्रामस्थांच्या वती वतीने आज या ठिकाणी एक महत्वाच्या विषयावरील निवेदन आम्ही ईमेलच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत त्याचबरोबर महिला आयोगाच्या केंद्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष माननीय विजयाताई रहाटकर यांनाही निवेदन आम्ही पाठवत आहोत खऱ्या अर्थाने आपल्यापासून अगदी आप थोड्या अंतरावरच असणारं जे राजगुरुनगर नावाचं शहर आहे त्या गावामध्ये एक अत्यंत दुर्दैवाची घटना घडलेली गट आहे सात ते आठ वर्षाच्या चिमुकल्या मुलींवर एका नराधमाने अत्याचार केलेला आहे आणि फक्त अत्याचार करून तो थांबलेला नाही तर त्याने त्या मुलींचा बळी देखील घेतलेला आहे अतिशय भयानक घटना आहे अंगावर शहर आणणारी घटना आहे आणि अशा घटना होत असताना या ठिकाणी फक्त श्रद्धांजली वाहून किंवा निषेध करू उपयोगाचं नाही तर याच्यावर ठोस पावले कुठेतरी सरकारने उचलली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही जनसेवक सन्मान्य संजू थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे निवेदन मान्य मुख्यमंत्री साहेब यांना पाठवत आहोत तर या घटनेतील हा जो नरादम आहे त्याला मान्य आहे की चोवीस तासात तुम्ही अटक केली परंतु फक्त अटक करून उपयोगाचं नाही तर हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्वरित गेलं पाहिजे त्वरित चालवलं पाहिजे आणि त्या ठिकाणी त्या व्यक्तीला फक्त फक्त आणि शिक्षा झाली ची पाहिजे ती व्यक्तीच नाही तर अशा ज्या काही प्रलंबित राहिलेली आहेत त्या प्रलंबित प्रकरणामधील ज्या महिलांवर मुलींवर जे काही अत्याचार करतात अन्याय करतात बलात्कार करतात त्या प्रत्येक व्यक्तीला फक्त आणि फक्त फाशीची शिक्षा व्हायला हवी जेणेकरून असा विचार करणाऱ्या अंगावर शहारा यायला हवा असा विचार करणाऱ्याच्या अंगावर देखील काटा यायला हवा आणि असं धाडस परत कुठल्या नराधमाने करू नये यासाठी हे निवेदन आता मी देत आहोत आम्ही सर्वजणी मिळून त्या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय आणि फक्त निषेधच नाही तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा व्हावी ही आमची मागणी आहे राजगुरुनगर या ठिकाणी दोन चिमुकल्या मुलींवर अन्याय अत्याचार करून त्यांना मारून टाकणाऱ्या त्या नरदमाचा जाहीर निषेध आणि त्या गुन्हेगारास त्या नरदमास या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली झालीच पाहिजे त्या त्यानंतर मला त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे झालीच पाहिजे धन्यवाद